नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाले एक हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पाच रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती अनोरा अवकाळी तीनशे तेवीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एकवीस रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली चारशे क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोन हजार सहाशे बावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये जात आहे लालतूर.